नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
विद्रोही सांस्कृतिक चळवळ महाराष्ट्र राज्याच्या वतीनं एकोणीसावं विद्रोही मराठी साहित्य संमेलन हे छत्रपती संभाजीनगर येथे बावीस आणि तेवीस शनिवार आणि रविवार फेब्रुवारीमध्ये दोन हजार पंचवीस सालामध्ये आयोजित करण्याचा निर्णय आज इथे आम्ही घोषित करताना आम्हाला आनंद होतोय. या संमेलनामध्ये चार परिसंवाद, वेगवेगळ्या विषयांवर गटचर्चा, सांस्कृतिक कार्यक्रम, मराठी भाषेच्या अभिजाततेबद्दलच्या सर्व मार्गांचा वि सर्व पर्यायांचा विचार, त्याच्यावरची मतमतांतरं, घोषित अघोषित आणीबाणीच्या विरोधातली साहित्य संस्कृतीचा जागर असा हा दोन दिवसाचा संपूर्ण सांस्कृतिक साहित्यिक सोहळा या शहरामध्ये होणार आहे आणि हे जाहीर करण्यासाठीची ही पत्रकार परिषद आहे. सर्वांना विद्रोहीचं जाहीर आवाहन.